जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी आपण सर्वजणच करतोय. तुम्हाला सर्वांनाच माहिती बाबा पंधरा हजार जागा पाहिजे. आता तीस नोव्हेंबर ही लास्ट डेट पण आहे पोलीस भरतीची फॉर्म भरायची, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नाही त्या विद्यार्थ्यांनी लवकर लवकर फॉर्म भरणं गरजेचे आहे. कारण तुम्हाला वाटत असेल की फॉर्मची तारीख वाढेल, तारीख वाढेल, होय तारीख वाढू शकते, ते पण दहा ते बारा दिवसात. पण त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मेन प्रॉब्लेम एक असतो ते म्हणजे इव्हेंट. इव्हेंटमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे गोळाफेक हा सर्वांचाच अवघड असतो. मग काही लोकांचा गोळाफेक हा सोपा असतो, पण काही लोकांचा गोळाफेक हा कमी असतो. पण गोळाफेकमध्ये सगळ्यात जास्त सत्तर टक्के विद्यार्थ्यांचा गोळा हा आउट ऑफ जात नाही. त्यांना सत्तर टक्के विद्यार्थ्यांना काय असते, गोळाफेकला कशा पद्धतीने पकड बसली पाहिजे आपल्या हातामध्ये गोळा ती, याची आपल्याला गरज असणं गरजेचं. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जर गोळ्याची आपल्याला जर हाताची खरं पकड बसवायची असेल तर मेन मुद्दा तुम्हाला एक सांगतो, लक्ष ठेवा. असा गोळा ठेवलेला आहे खाली आपण आणि असा आधार आपल्याला उचलायचा आहे. या पद्धतीने उचलल्याच्या नंतर आपण काय करायचं विद्यार्थी, ही पू-, परिपूर्ण गच्च तुमची काय झाली, पकड बसलेली. आता गच्च पकड बसल्यामुळे तुमचा गोळा हा इकडे तिकडे हलणार नाही. मग त्यानंतर आपण काय केलं, माझ्या हातामध्ये असं ताकद नसल्यामुळे मा-, मी कुठं लावतोय, या मानेला गोळा लावतो. आणि मानेला गोळा लावल्याच्या नंतर मला काय करायचं, पहिलं म्हणजे आपली पोझिशन उभं राहण्याची ती पण सर्वात महत्त्वाची आहे गोळा फेकला. मग या पद्धतीने आपण काय केलं, उभं राहिलेले. या पद्धतीने उभं राहिल्याच्या नंतर आपण काय करणार आहे, गोळा या दिशेला फेकणार आहे. म्हणजे गोळा बघा तिथपर्यंत मी गोळा फेकलेला तुम्हाला सर्वांना दाखवते. मुलं आणि मुलींसाठी हा व्हिडिओ बनवलेला, लक्षात ठेवून द्या विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला गोळा फेकमध्ये काही अडचण असेल तर सरळ मी सांगतो तुम्हाला, माझा खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुमचा व्हॉट्सअपला माझ्या तुमचा स्वतःचा व्हिडिओ पाठवा गोळा फेकचा, मी सांगेल तुमची काय चुकी होती काय नाही. विद्यार्थी मित्रांनो, आमचं फक्त तुमच्या यशामध्ये थोडासा खारीचा वाटा असू द्या, फक्त एवढंच म्हणणं आहे. रुद्रा करिअर अकॅडमी कामोठे. जय हिंद.